पाणी टंचाईच्या विरोधात दरवाजे बंद करून शेतकरी रयतांनी छेडलाय यलगार.
निपाणी तालुक्यातील भोज ते कारदगा दरम्यान असलेल्या दूधगंगा नदीच्या धरणामधून पाणी सोडण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी केलेल्या धरणातील दरवाजे उघडण्याच्या कार्यवाहीला विरोध करीत धरणाच्या मागील बाजूस असणाऱ्या गावातील शेतकरी वर्गाने भोज येथील लोकनेते श्री सचिन केस्ते यांच्या नेतृत्वाखाली धरणाचे दरवाजे बंद करून एकजुटीने यलगार उठविला आहे.
यावेळी बोलताना सध्या भर उन्हाळ्याचे दिवस चालू असून एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पिण्यासाठी आणि शेती पिकासाठी कारदगा धरणाच्या मागील क्षेत्रामध्ये असणाऱ्या भोज, भोजवाडी, कुन्नूर, सिदनाळ, बेनाडी, गळतगा, ममदापूर, अक्कोळ, खडकलाट, पट्टनकुडी यासारख्या गावांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असून संपूर्ण नदी कोरडी पडत असून नदीतील पंपसेट उघड्यावर पडले आहेत. यामुळे नदीतील पाण्याची अत्यंत गरज असल्याने पाणी अडवल्याशिवाय पर्याय नसल्याचे सांगत संबंधित प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी धरणाचे दरवाजे उघडल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्नाटक राज्य रयत संघटनेचे नेते श्री रमेश पाटील यांनी सर्व शेतकरी रयतांच्या बाजूने बोलताना दिला.
आत्ता जर उन्हाळ्यात पाणी नाही मिळालं तर आलेलं पीक पण वाया जातील. म्हणून ते लमानीला हे एकच इशारा देतो की आज इथनं पुढं जरा काय जर तुम्ही आगाऊपणे केला तर हे जवळजवळ वीस गावची शेतकरी येऊन तुम्ही संबंधित ऑफिस पुढे येऊन धरण्याला बसेल, एवढं मी सांगतो. थांबतो. रमेश.
दरम्यान संबंधित तहसीलदार आणि अधिकारींनी केलेली कार्यवाही जनतेच्या विरोधात असून याबद्दल तीव्र निषेध असल्याची माहिती श्री सचिन केस्ते यांनी सर्व रयतांच्या बाजूने बोलताना दिली.
ಬ್ಯಾರೇಜ್ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಈ ಕಾರದಗ ಧರ್ಮದ ಗೇಟ್ ತೆಗೆದರು. ಮತ್ತು ಆ ಆ ಬ್ಯಾರೇಜ್ ಏನು ಕಟ್ತಾರ, ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಟೆಂಡರ್ ಕೊಟ್ಟಿದಾರ, ಅವ್ರಿಗೆ ನೀರಾಗ ಡ್ರಿಲ್ ಮಾಡಿ ನೀರಾಗ ಪಿಲ್ಲರ್ ಎಬ್ಸೋದು ಅವ್ರಿಗೆ ಟೆಂಡರ್ ವರ್ಕ್ ಆರ್ಡರ್ ಇರ್ತಾವ. ಈಗ ನಮ್ಮ ಎ ಡಬಲ್ ಇ ಲಮಾನಿ ಇವ್ರ ಸಗಟ ಒಳ ಒಪ್ಪಂದ ಮಾಡಿ ಪಾಕೆಟ್ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿ ಇವ ಅನಧಿಕೃತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಕಾರದಗ ಬ್ಯಾರೇಜ್ದ ಗೇಟ್ಗಳು ತಗ ರೈತರಿಗೆ ನೀರಿಲ್ಲ. ಇತ್ತ ಮೇ ತಿಂಗಳದಾಗ, ಏಪ್ರಿಲ್ ಮೇ ತಿಂಗಳದಾಗ ನೀರಿಲ್ಲ ಕುಡಿಸಿದ್ರು. ಈಗಾಗಲೇ ಎಂಟು ದಿವಸ ಹಿಂದ್ಗಡೆ ಇದು ಕೃತ್ಯ ಮಾಡಿದ್ರು. ಮತ್ತೆ ಈಗ ರಾತ್ರಿ ಬಂದು ಇದು ಕೃತ್ಯ ಮಾಡಿದ್ರು. ಎ ಡಬಲ್ ಇ ಫೋನ್ ಮಾಡೋಣ, ಎ ಡಬಲ್ ಇಗೆ ಉದ್ದಟವಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ನಾವು ರೈತರ ಸಂಗಟ. ಅವ್ನು ಬರ್ಬೇಕಿಲ್ಲಿ. ಅದು ಎಷ್ಟ ನಮಗೆ ಮತ್ತು ಅವ್ನು ನಮ್ಗೆ ಸಮರ್ಪಕವಾಗಿ ಉತ್ತರ ನೀಡಬೇಕು ಅವ.
यावेळी शेतकरी संघटनेचे नेते श्री शीतल बागे यांच्यासह शीतल मुराबट्टे, भरत गुरव, संजय संकपाळ, जितेंद्र टाकळे, सुरेश मुगळे, संजय पाटील, मनोज कोनापगोळ, रणजित आईतवाडे, बेनाडी गावाचे श्री किरण पाटील, काका मिरजे तसेच संबंधित गावातील शेतकरी नागरिक उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.